चालू आहे आणि महायुतीतर्फे सन्माननीय आमचे राणेसाहेब उभे आहेत आणि ते 100% 2.5 लाखाच्या मताधिक्याने निवडून येतील. पण sawantwadi शहरामध्ये आमचा 80% वोटिंग हे राणेसाहेबांना होण्याचा मानस आहे आणि त्या दृष्टिकोनातून येणाऱ्या 2 मेला सावंतवाडीत महायुतीतील सर्व घटक पक्ष व sawantwadi शहरातील नागरिक यांच्या वतीने महारॅलीचं आयोजन केलेलं आहे. ही रॅली महायुतीच्या ऑफिसकडनं 2 तारीखला 5 वाजता इथनं निघेल आणि पूर्ण sawantwadi शहरामध्ये फिरेल आणि यातून आम्ही लोकांना संदेश देऊ. राणेसाहेबांनी केलेली आजपर्यंत 40 वर्षातली कामं, सन्माननीय दीपक केसरकरांनी केलेली कामं आणि सन्माननीय मोदी साहेबांनी देशासाठी केलेलं काम या रॅलीतनं जेव्हा आम्ही फिरू तेव्हा ते लोकांपर्यंत पोहोचू. आणि मी आवाहन करतो नागरिकांना की ही जी निवडणूक आहे ही देशाची निवडणूक आहे, त्याच्यामुळे या रॅलीत नागरिकांनी सुद्धा सहभाग घ्यावा अशी मी नागरिकांना या ठिकाणी आवाहन करतो. आणि sawantwadi शहरामध्ये यावेळी 80% ते 85% मध्ये आम्हाला वोटिंग मिळायचं कारण म्हणजे आम्ही केलेले 57 कोटीची नळपाणी योजना ही सन्माननीय केसरकर साहेब, सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून झालेली आहे. बॅरिस्टर नाथपाईचं नूतनीकरण अशा अनेक गोष्टी झालेल्या आहेत. सावंतवाडीची तहान ही महायुतीच्या सरकारने भागवलेली आहे, त्याच्यामुळे या रॅलीला सुद्धा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळेल त्यात कोणती शंका नाही. आणि 100% आम्ही राणे साहेबांना 80%च्या वर आम्ही इथं प्लस करू. या रॅलीमध्ये सन्माननीय दीपकभाई केसरकर हे निश्चितपणे असतील आणि त्यांच्या नेतृत्वाखाली ही रॅली निघेल.
कुठून संपणार, कुठे समाप्त?
इकडनं मिलाग्री शाळेकडनं पूर्ण बाजारपेठ, चितारआळी आणि गांधी चौकात आम्ही संपलो. शहरातली नागरिक सहभागी होणार, म्हणजे ही तालुक्याची रॅली नाही आहे, ही शहरापुरती रॅली आहे. शहरातले नागरिक आणि सर्व भाजपचे कार्यकर्ते सहभागी होणार. रॅलीत कमीत ते 1000 प्लस कार्यकर्ते आणि नागरिक सहभागी होतील.